आहे. आ हा हा, मस्त.
तिकडे बघून किती काय बोलते. बाथरूम मध्ये या. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. पुन्हा एक छान छान माझ्या मुलींसोबतच्या व्लॉगमध्ये छान छानशा संध्याकाळची वेळ आहे. मी आता खूप तेल लावलेलं आहे, ऑइल. तर कधीच्यानं मालिश करते. माझी केस गेली तरी चालेल, पण का नाही, पण मस्त एवढं वाटतं ना. पिलू अभ्यास करते, सोनू बसला. गुलाबो बघा, तिकडे बघा, गुलाबो जरा इतर गिरा दो डाना डाना. हां हां, करो. तर बघा, बेडरूममध्ये आहे, हीटर चालू आहे, खाली बसलोय निवांत. इतकं मस्त वाटतंय का नाही. तुम्हाला काय दाखवायचं आहे? तुमच्या जावई बापूंनी काय आणलेलं आहे. आ हा हा, गाणं म्हणत म्हणत आता व्हिडिओला बघून गाणं गप्प राहिले. लय गाणं. बहुत अच्छा लग रहा है बेटा, करो करो. हाँ, करो तो यार. करो. बघितलं. कंघा कहाँ गया बिट्टू? अभी तो गिरा था ना तूने कंघा को, कहाँ गिर गया वो देखो. हे तर कंघी कंघा दोन्ही घेतले. ऑरेंज वाली कंघी भी तो थी उसके पास अभी.
फेंक दिया.
इधर ही है, पैर में कहीं रखी होंगी, देखी. हाँ, वो देख, उधर रख के आई है दीदी का ये.
पता है किसी और
बघितलं गाणं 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 बघा. गाणं एक आहे. बघितलं का? चुकतंय के एक आहे. एक आहे. कसं गाण्यातल्या गाण्यात बघा हसते कसं, त्याला लाज वाटते. एक आहे गाण्यातल्या गाण्यात. आज मी कल्या करते. आता त्याच्या पण केसाला लावायचं आहे. डोकं धुतलंय, थंड आहे म्हणून लावलेलं आहे. क्लेचर लावलंय म्हणते फुल. हे बघा, गाणं आहे, गाणं गाणं. डुमुक डुमुक करके बता, डुमुक डुमुक डुमुक. आता धुंदी लरी ये ना, हा करते. लय लय बसलेलं आहे बरं का. लय मजा वाटते म्हणून म्हटलं तुम्हाला दाखवावं. छोट्या छोट्या बाळांचा हात किती छान वाटतंय आहे का नाही? लय मस्त वाटतंय बघा. अरे वा वा, बघितलंय का? बघितलंय का? माझी केस सगळी जाते, सगळी काढते ती, पण इतका आनंद होतो ना, इतका आनंद. बघा ओढते कशी, बघा बघा.
बघ, ओ नो नो नो, बघितलं का? जसं पाहिजे तसं ओढती, हातानं पण ओढती. कंगा कंगी आयब्रो केलं नाही तर कसलं दिसतंय हे नाही बघा. हां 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 हां, आता कंगा गेला बरं का, कंगी आणती बघा. ती बघा, तिला सगळं माहीत आहे. एक नेवती, एक ठेवती आणि एक दुसरा आणती. तेल पिलू चुप ना. हे काय लावलं? ती हेच ब्लँकेटचं निघत नाही, केसागत नाही आहेत ती. लय शांत आहे पिलू. पढाई कर रही नाही आहे पिलू तू तो पढाई कर असं करत असते. सोनू दुसऱ्या रूममध्ये बसलाय. ए बुसकिया. तर चला, तुम्हाला जावई बापूंनी काय आणलंय दाखवते, ठीक आहे.
चला, मी आले किचनच्या बाहेर आणि केस टाकली. गायराणीला आत दिलेला आहे आता हिटरपशी. तर तुम्हाला सांगते, मला विद्याताईने, वर्षाताईने, खूप माझ्या मावशीने, परत सुवर्णाताईने सांगितलेलं, कणीस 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 आणलं का नाही उकळून आपण काय पहिलं लहान असताना, लग्न झाल्यावर पण काय करायचं माहिती आहे का? ही आहे घासणी. मी कुकर घेतलाय, ठीक आहे, कुकर घेतलाय. लहानपणात असंच करायचो की आपण मी भगुलं नसतं का, त्यात उकळायला ठेवायचं न मीठ टाकून, पाणी टाकून, पण नाहीतर हांडी असायची, त्यात टाकायचं. तर <coughs> आता पण करत होते, पण कसं आणि ती थोडं असलं का नाही, मग ते डायरेक्ट काय करते मी, ह्याच्यात करते, तव्यावर वगैरे. त्या चाट मसाला वगैरे मुलं खातात. तर हे अमेरिकन भुट्टा आहेत, अमेरिकन भुट्टा. तर या खायला. तर ठीक आहे, तुमच्या ऐकते आणि तुमच्यासारखं आता तुम्ही बोललाय तसंच मी हे करते, ठीक आहे. बघू आता, सकाळी सकाळी लवकर आहे, ठीक आहे. सोलते, बघू की. आणि बडी मुश्किलनं इकडं दिल्लीला आल्यापासून का नाही खूप काय म्हणजे बुट्टा मिळायला लागले. आणि हे समोरचं बघा, हे असं झालेलं आहे. ह्याला थोडं धुवून आणते. धुवून आणलं का नाही ती बरोबर साफसुथरं होईल. आणि तिथं नव्हतं येत. आणि ह्याच्यापेक्षा जम्मूत चांगली सस्ती भाजी होती. भाजी म्हणा, डाळीच्या मागं काय पण. आणि आम्ही म्हणायचो की तिथं म्हणायचे सगळे की डाळी बिळी तिथं महाग असते. ते पिलू काय आहे ती बघा, गायू पिलू हिटर पशी शेकत बसले बेडरूममध्ये. तर हे बघा, ह्याला धुवून घेते थोडं, परत सोलते. हे ते सोलून घेऊया. तर जम्मूमधली का नाही खूप असं नानी बेटा ऑइल लगा.
कहाँ जा रहा है? थांब जा. तर सोनून आंघोळ केली, आता जातोय तो. त्याच्यात दोन तुकडी करते, आहे का नाही? पटपट खाते पण दोघं तिघं बसून. गाईला लय लागतं, गाय चिमुकल्या हातानं खात असते. बघा त्यांची दंगा मस्ती खूप असते, खूप. पण ती पहिल्याचा दिवस वेगळं. आपल्याकडं किती कणसं असायचे की नाही? खूप कणसं असायची, खूप. आणि ती देशी आपली चव पण वेगळी असायची. ही अमेरिकन गोड गोड असतात म्हणा, पण ती चावून खायची चवच वेगळी आपल्याकडची आणि गावरान. क्या हो रहा है? जावई बापून ही पण आणलेलं आहे पिठाचं, ते इथंच ठेवलेलं आहे मी. राशन भरलेलं आहे तिथंच. आता काय राशन आपल्याला स्वतःला आणावं लागतं, ठीक आहे. पहिले मिळायचं, त्यात काय आपण आणायचो, महिना त्यात निघायचं नाही. एकट्या माणसाचं मिळायचं, त्याच्यात चौघ कसं प्यायचं मग? तोडायला त्रास. चला, एक ती धुवून आणते आणि करते. क्या कर रही है बेटा? नाले तर धुवून घेऊन आले. क्या हुआ बेटा? हाँ, तेरा बाल धोना है, टाइम तो लगेगा बहुत.
खाने के बाद या फिर
हाँ, अभी नहीं ना, ब्रेकफास्ट के बाद, क्योंकि अब पहन ले, अभी पानी गर्म नहीं हुआ है ना, जब टाइम लगेगा उसको.
ठीक.
तर धुवून आणलेलं आहे.
फिर खाना खाने के बाद.
हाँ, चलो.
1, 2, 3.
पाणी टाकूया.
नमक डाला क्या आपने?
हा, तर का नाही चम्मच आहे आत, पण आता टाकूया.
ये सॉफ्ट सॉफ्ट बनता है ना मम्मा?
हाँ बेटा.
हाँ, फिर ठीक है.
सॉफ्टी है तो पहिले से सॉफ्टी बनेंगे ना. बघा पिलू काय म्हणते. पिलूला दात नाही वाटतं.
<laughs> वो चूहे खा रहे.
अच्छा, चूहा भी मुंह को खाते क्या तुम्हारे?
हाँ.
तर चला, आपलं आता ठेवते मी. किसोया.
अरे
नहीं नहीं, उसको अंदर ही, चप्पल अभी पहनी नहीं, वो ऊपर ही. चला, बघा की.
ये देखो गायत्री का मोबाइल.
हॅलो हॅलो म्हणा, हॅलो एव्हरीबॉडी बता.
हेलो.
तर चला, ती कशी करते?
उसका अकेला का मोबाइल, वो ब्लॉगिंग करने आई है.
ती एकटी करते. हा, तो का ब्लॉग करते, ती व्लॉग बनवते. Hello everybody.
वीडियो बना, वीडियो बना.
वीडियो बना. पापा को बोलो हाय करो, करो के हाय बोलो.
वो देखो, वीडियो बना रही है.
हाय म्हणते. पप्पा हाय करो ना, पप्पा हाय करो ना, मम्मा हाय करो ना. अभी नहीं करेगी. अभी उठी हॅलो हॅलो बोलणार आता फोनवर. चला, मी ठेवते. बुट्टा बनवूया आणि बघू की काढताना सांगा.
तुम्हाला
हां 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 चला, आंघोळ चाललेली आहे. किचनमध्ये नेते, ठेवते. बटाटे धुतले, सगळं केले आणि लावायचे आहेत अजून आपले सगळेच भरण्या वगैरे. आहे का नाही? होतंय हळूहळू. मी का नाही हे तर जावई बापूंनी काल म्हशीचं दूध घेतलेलं आणि मला म्हणले, जयू, एक बार चेक कर इथलं कसं भेटतंय. कितीही आपण पैसे दिले ना तर त्यांना 72 रुपये किलो दूध, लिटर म्हशीचं दूध 72 रुपयाने घेतलेलं आहे. तर हे बघा, कळतच नाही, नुसतं पाणी पाणी दिसायला लागलं. दिसलं ना? नुसतं पाणी पाणीच आहे. तिच्यावर बघा 72. मी तीन तीन चार चार वेळा मी गरम केलंय दूध. तर आपल्या तिकडे एक वेळ गरम केलं ना, शाई येते. तर ही बघा, 72 रुपये देऊन काय फायदा आहे मग? नुसतं पाणी पाणीच आहे. त्यासाठी ना नाही चांगलं. म्हशीच आहे म्हणून दिलेलं आहे, काही चांगलं नाही, म्हणून कुठलं घेऊ वाटत नाही. तर चला, कचरा भरते आणि शिट्टी लावायला लावली की ही बघा. आणि बटाटा, नवीन बटाटे या लागलेत ना, ते धुतलेत. काल आणले जावई बापूंनी तुमचे, ते धुवून ठेवलेलं आहे. करंडी आपल्या अजून स्टँड लावलेला आहे करंडीत भरायचा. त्यांच्या नुसते वरच भेटलेलं आहे. टोकऱ्या टोकऱ्या भरून ठेवलं. एकाचं तर टोकऱ्याच घावलेलं आहे. कुठे गेलेत काय माहीत. कचरा भरते, थांबा. रुको, चालले सिटी. चलो, तुमच्या पहिले बेड साफ करू. बेडवरच्या बेडशीट काढ धुयाला. 2-3 दिवसात धुयावं लागतं लय. तिसऱ्या दव यू करते तुम्हाला. दव यू, दव यू, दव यू. का सिट्या चालल्या, दोन तीन सिट्या झाल्या, बंद करते आता. बघा, बोलवते, या खाय म्हणते सर्वांना खायला. कमालिया लय कॉमेडी करत बारकस. दोघीचा डान्स बघा, डान्स. नाही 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 नाही, छोडा भी.
हाँ.
कोई नाही. आता शिजवलेले आहेत. आता नाही पीठ. हा. बेड साफ करू. हा. बघा, उड्या उड्या.
लय छान आहे तो कालिया आहे, तो कालिया बघितलं का? पुसतोय. ए कावडिया, ए कावडिया, बापरे, माझं केस.
आप करना, आप करो.
हॅलो. अशी चिवीन चिवीन. पप्पा कुठे आहे तुझा? पप्पा कुठे आहे? आणि ती कोण आहे तिकडे बघून? ती काय बोलते? बाथरूम मध्ये या. पप्पा बाथरूम मध्ये आहे म्हणून ती लय लय खोडीला आहे.
शाम को 4 बजे से लेकर रात तक.
मी ना झालेलं आहे आता, शिट्ट्या झाल्या बरं का. थांबा बरं, झूम करते, दिसतंय का नाही? होईना, झूम होईना. या खायला. वाव, झकास, उकळी आलेली आहे. आ हा हा, मस्तच आहे या. ठीक आहे, आता देते सर्वांना, मुलांना. तुम्ही पण या. ठीक आहे, चहा चाललेला आहे, जयूचा बनवत आहे. हे बघा, चहा बनवत आहे मी. तर या नाश्त्याला. ठीक आहे, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. काळजी घ्या, धन्यवाद.